नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण 3 डिसेंबरच्या संध्याकाळी सर्वात महत्वाचा संदेश घेऊन येतोय. तो म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा अंतिम संधी म्हणजे सर्वात शेवटची संधी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध झालेली आहे. आता यासाठीचं शेड्यूल आपल्या समोर आलेलं आहे. आज 3 डिसेंबर 2025 पासून ते 5 डिसेंबर 2025च्या सकाळी 9 वाजेपर्यंत आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर यानंतरचा एक सर्वात महत्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे ऑनलाईन ऑप्शन एंट्री आपण म्हणतो, म्हणजे त्याला आपण चॉईस फिलिंग म्हणूया, ती सुद्धा आजपासून सुरू झालेली आहे. म्हणजे आजपासून 5 तारखेच्या 1 वाजेपर्यंत, म्हणजे रजिस्ट्रेशन त्याचबरोबर चॉईस फिलिंग सुद्धा आपल्याला आजपासून 5 तारखेच्या 1 तारखेपर्यंत, 5 तारखेच्या 1 वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. रिझल्ट आपल्याला जो येणार आहे तो प्रोव्हिजनल रिझल्ट 5 तारखेलाच लागेल त्याच दिवशी, आणि 6 तारखेला फायनल रिझल्ट लागेल 2 वाजता, आणि 6 तारखेपासून 9 तारखेपर्यंत, 9 तारखेच्या 3 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. लास्ट डेट ऑफ रिपोर्टिंग जो कॉलेज आहे, ऑल ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहे ते आपल्याला 9 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंत आपल्याला करायचे, म्हणजे कट ऑफ डेट नुसार या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केलाय. आणखी सुद्धा सुवर्ण संधी आहे, ज्या विद्यार्थ्यांना 15 लाखापासून 14 लाखापासून ते 20 लाखापर्यंत टॉपच्या कॉलेजमध्ये ते BAMS साठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, चॉईस फिलिंग केलेली नसेल, ज्यांची व्हेरिफिकेशन स्लिप अडकलेली आहे, ज्यांचं काही प्रॉब्लेम आलेला आहे, हे सर्व प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करून देऊ आणि 100% तुम्हाला ऍडमिशन करून देण्याचा जो कन्सेप्ट आहे तो पूर्ण करून देऊ. हा अंतिम संदेश आहे. कदाचित इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झाला तर जे वेकन्सी सीट आहे त्यामध्ये आपण ऍडमिशन करण्याचा प्रयत्न करूया, परंतु तोपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आणि महाराष्ट्रात मिळत नाही अशा विद्यार्थ्यांना 100% सुवर्ण संधी उपलब्ध आहे. तुम्ही आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सशी संपर्क करू शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.